नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण iyatta sahavi bhugol विषयाचे प्रकरण क्रमांक एक पृथ्वी आणि वृत्ते स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. एक, पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेस असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? रेखावृत्ते, आंतरराष्ट्रीय वाररेषा व अक्षवृत्ते. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असणाऱ्या काल्पनिक आडव्या रेषांना अक्षवृत्ते असे म्हणतात. दोन, रेखावृत्ते कशी असतात? वर्तुळाकार, अर्धवर्तुळाकार, बिंदू स्वरूप. रेखावृत्ते अर्धवर्तुळाकार असतात. तीन, अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावर काय तयार होते? अक्षवृत्ते व रेखावृत्ते मिळून पृथ्वी गोलावरती वृत्तजाळी तयार होते. चार, उत्तर गोलार्धात एकूण किती अक्षवृत्ते आहेत? उत्तर गोलार्धात एकूण नव्वद अक्षवृत्ते आहे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पाच, पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध कोणत्या वृत्तामुळे तयार होतात? पूर्व गोलार्ध व पश्चिम गोलार्ध शून्य अंश मूळ रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त यामुळे तयार होतात. सहा, खालीलपैकी पृथ्वीगोलावरील बिंदू स्वरूपातील वृत्त कोणते? विषुववृत्त, उत्तर ध्रुव, मूळ रेखावृत्त. उत्तर ध्रुव हे उत्तर बरोबर आहे. सात, पृथ्वीगोलावर पंचेचाळीस अंश उत्तर अक्षवृत्त हे किती ठिकाणांचे मूल्य असू शकते? एक, अनेक, दोन. पृथ्वीगोलावर पंचेचाळीस अंश उत्तर अक्षवृत्त हे अनेक ठिकाणचे मूल्य असू शकते. ब. पृथ्वीगोलाचे निरीक्षण करून खालील विधाने तपासा. अयोग्य विधाने दुरुस्त करा. एक, मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर असते. उत्तर अयोग्य. मूळ रेखावृत्त हे अक्षवृत्तांना समांतर नसते. दोन, सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येतात. उत्तर अयोग्य. सर्व अक्षवृत्ते विषुववृत्ताजवळ एकत्रित येत नाहीत. तीन, अक्षवृत्ते व रेखावृत्ते या काल्पनिक रेषा आहेत. उत्तर योग्य. आठ अंश चार मिनिट पासष्ट सेकंद उत्तर रेखावृत्त आहे. अयोग्य. आठ अंश पा चार मिनिट पासष्ट सेकंद उत्तर अक्षवृत्त आहे. पाच, रेखावृत्त एकमेकांना समांतर असतात. उत्तर अयोग्य. रेखावृत्ते एकमेकांना समांतर नसतात. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. का उत्तरे लिहा. एक, उत्तर ध्रुवाचे अंशांश व रेखांश कसे सांगतात? उत्तर, उत्तर ध्रुवाचे अक्षांश नव्वद अंश उत्तर अक्षवृत्ते व रेखांश शून्य अंश रेखावृत्ते याप्रमाणे सांगू. दोन, कर्कवृत्त व मकरवृत्त हे अंशात्मक अंतर किती असते? उत्तर, कर्कवृत्त ते मकरवृत्त हे अंशात्मक अंतर पंचेचाळीस अंश इतके असते.
तीन. ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पृथ्वीगोलाच्या आधारे लिहा. उत्तर. ज्या देशातून विषुववृत्त गेले आहे त्या देशांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. Indonesia, Brazil, Colombia, Kenya, Somalia इत्यादी. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चार. वृत्तजाळीचे उपयोग लिहा. उत्तर. पृथ्वीवरील स्थान निश्चितीसाठी अक्षांश व रेखांश यांचा वापर होतो. दोन. भौगोलिक माहिती प्रणाली व जागतिक स्थाननिश्चिती प्रणाली तसेच इंटरनेटवरील गुगल मॅप, विकिमॅप या व इस्रो भुवन या संगणकीय नकाशा प्रणालीमध्ये अक्षवृत्तीय रेखावृत्ते यांचा वापर करण्यात येतो. तीन. आपल्या रोजच्या वापरातील मोबाईल व मोटारी मध्येही या यंत्राचा वापर केला जातो. ड. पुढील तक्ता पूर्ण करा. वैशिष्ट्ये अक्षवृत्ते व रेखावृत्ते. अक्षवृत्तांचे आकार वर्तुळाकार असतात. रेखावृत्तांचा आकार अर्धवर्तुळाकार असतात. अक्षवृत्तांचे माप व अंतर. प्रत्येक अक्षवृत्ताचे माप वेगळे असते, तर रेखावृत्तांचे माप व अंतर प्रत्येक रेखावृत्ताचे माप सारखेच असते. अक्षवृत्ते दिशा संबंध. दोन अक्षवृत्तामध्ये सर्व ठिकाणी समान अंतर असते, म्हणजे सर्व अक्षवृत्ते एकमेकांना समांतर असतात. रेखावृत्ते. दोन रेखावृत्तामध्ये विषुववृत्तावर जास्त अंतर तर दोन्ही ध्रुवाकडे हे अंतर कमी होत जाते. ई. पुढीलपैकी योग्य वृत्तजाळी ओळखून तिच्या समोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. येथे तुम्हाला मी येथे योग्य वृत्तजाळी ओळखून दिलेली आहे. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.